MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन डायलिसिस मशीन उपलब्ध करा, स्वप्नील उप्पलवार यांची आरोग्यमंत्र्यांकडे मागणी. पांढरकवडा येथे उपजिल्हा रुग्णालय असून सदर तालुका आदिवासी बहुल व नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. या उपजिल्हा रुग्णालयाच्या अनावरणासाठी स्वतः महामहिम राज्यपाल मोहम्मद फैजल साहेब यांच्या हस्ते झाले होते. परंतु उपजिल्हा रुग्णालयात अनेक गैरसोयी आहेत. तसेच अपुरा डॉक्टर स्टाफ, परिचारिकांचा अभाव आहे. उपजिल्हा रुग्णालयात मेडिसिन तज्ज्ञ, शल्यचिकित्सक तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञांचा अभाव आहे. त्यामुळे प्रत्येक रुग्णांना यवतमाळ येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवतात. पांढरकवडा उपजिल्हा रुग्णालयात ट्रामा केअर सेंटर आहे, परंतु तेथे कोणतीही सुविधा नाही. त्यामुळे अपघातग्रस्त रुग्णांची गैरसोय होत आहे. उपजिल्हा रुग्णालयात C T scan machine, X ray machine व डायलिसिस सेंटर सुरू करावे अशी मागणी स्वप्नील उप्पलवार यांनी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यालयात मुंबई येथे भेट देऊन केली आहे. जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून पांढरकवडा तालुक्यातील जनतेला न्याय मिळवून देऊ असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष स्वप्नील उप्पलवार यांनी दिलाय. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.